आता <sansicar> <sansicar> वरिष्ठ स्तरावर काय ठरेल त्याचं काय आम्हाला सांगता येणार नाही परंतु भुजबळ साहेबांना निश्चितच त्या ठिकाणी न्याय दिला जाईल मग तो भाजप असेल का राष्ट्रवादी असेल आणि महायुती आहे त्याच्यामुळे ते कुठून काय ना पण न्याय देणार असं सांगितलं त्याच्या संदर्भात मी तरी कधी ऐकलेलं नाही काय व्हायचं ते शेवटी अपूच्या हप्त्यात ठर संजय राऊत यांनी असा आरोप केला की लाडके बहिणीचे रुपये देत आहेत त्याच्यामुळे ते लाडके भाऊ आहेत त्यांचे नवर आहेत ते कुठेतरी दारू ठेवणार आहे आणि दारू मार्गात दा भाऊ वसूल करणार आहेत आता जे काही असेल ते ज्याची त्याची नजर ज्याचा त्याचा विचार एका बाजूने हे देणार नाही तर आता दिले तर ते त्याचं असं वाटण होणार आहे आता जे निगेटिव्ह बोलणार आहे कुठला तरी एक बाजू तपासून त्या ठिकाणी तिरकटावं लागते त्या पद्धतीने राऊत साहेब भेटतात कारण असं म्हणतात इंटरनल त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे कोणाचं काय मंत्रिपद थांबवलं कुठून मिळणार आहे काय त्याच्या संदर्भात मला सांगता येणार नाही पहिल्यांदा मंत्रिपदाच्या शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा इगतपुरीत जेव्हा एंट्री केली तेव्हा अगदी माझं गाव असं म्हणून त्या ठिकाणी माझं स्वागत केलं गेलं मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या आमदार साहेबांचा हिरामन खोसकर साहेबांचा या मंत्रीपद मिळवण्यात किंवा ह्याच्या पाठीमाग जे जे काही पाच वर्ष आम्ही बरोबर राहून काम केलं त्याचा सिंहाचा वाटा खोसकर साहेबांचा आहे त्यामुळे मी खोसकर साहेबांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईल आणि आपला सुद्धा आज वाढदिवस साहेब पुरोहित साहेब तर आपण सुद्धा इतके भाग्यवान आहात आज अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा वाढदिवस आणि त्याच दिवशी आपला सुद्धा वाढदिवस आपल्याकडून सुद्धा आणि सुद्धा आज आहे अशा त्रिवेणी संगमात आपला आज वाढदिवस होतोय मी अशी अपेक्षा व्यक्त करेल की आपण टी व्ही नाईनच्या माध्यमातून आमच्या आमदार साहेब असतील आम्ही असू पक्षाचे महायुतीच आपण चांगलं आणि वाईट लिहू नका असं नाही पण सूचना करा त्याच्यात आम्ही सुधारणा करू या निमित्तानं मी आपल्याला मनापासून सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो थांबतो धन्यवाद